विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणूक आता मात्र एका दिवसावर येऊन राहिली आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात अधिक चर्चेचा मतदारसंघ म्हणून ओळख असलेला वडगाव शेरी मतदारसंघ. आज आपण वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचं वातावरण काय आहे ते जाणून घेणार आहोत. मागील काही दिवसांपासून वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ हा अनेक गोष्टींमुळे चर्चेत आला. कल्याणी नगर अपघात प्रकरण असो किंवा शरद पवारांचं ते वक्तव्य असो, काही ना काही कारणांमुळे या मतदारसंघाने नेहमीच सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. मागील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि त्याचे दोन गट पडले. एक गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि दुसरा गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट. वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी Ajit Pawar यांची साथ दिली. काही दिवसांपूर्वी या मतदारसंघातील कल्याणी नगर भागात एक अपघात घडला. एक अल्पवयीन 17 वर्षाच्या मुलाने दारूच्या नशेत भरधाव गाडी चालवत एका दुचाकीस्वाराला धडक दिली. या धडकेत दुचाकीवर असलेले युवक आणि युवती दोघेही जागीच मृत्युमुखी पडले. अशावेळी येथील स्थानिक आमदार सुनील टिंगरे यांनी घेतलेली भूमिका त्या काळात प्रसारमाध्यमांवर चांगलीच रंगली. या घटनेच्या अनुषंगाने शरद पवार यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एक वक्तव्य केलं. मागील विधानसभा निवडणुकीवेळी ज्या व्यक्तीला मी विश्वास टाकून उमेदवारी दिली, ज्याला तुम्ही माझ्यावर विश्वास असल्यामुळे निवडून दिलं, त्या व्यक्तीने त्याच्या पदाचा असा गैरवापर केला आणि शरद पवार यांनी त्यांच्या पक्षाकडून बापूसाहेब पठारे यांना उमेदवारी दिली. शरद पवार यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे वडगाव शेरीतील निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले. दुसरीकडे वडगाव शेरी हा मतदारसंघ भाजपला सुटेल आणि तिकीट आपल्याला मिळेल या विचारात असलेले भाजपाचे नेते जगदीश मुळीक यांनी तिकीट न मिळाल्या कारणाने अपक्ष अर्ज भरण्याचा निर्णय घेतला. मात्र Devendra Fadnavis यांच्या बोलण्यामुळे त्यांनी अर्ज भरण्याचा आपला निर्णय रद्द केला. आता जगदीश मुळीक हे सुनील टिंगरे यांचा प्रचार करताना दिसत आहेत. मागील निवडणुकीचा निकाल पाहिला तर विद्यमान आमदार सुनील टिंगरे हे अटीतटीच्या झालेल्या लढतीत एकूण 4956 मतांनी जिंकून आले होते. सुनील टिंगरे यांना 97,708 मते तर जगदीश मुळीक यांना 92,752 मते होती. यंदाच्या निवडणुकीत वडगाव शेरीतील चित्र फारसे वेगळे आहे. महायुतीमध्ये असल्या कारणाने सुनील टिंगरे आणि जगदीश मुळीक हे एकत्र आले आहेत. त्यांच्या एकत्र येण्याचा फायदा महायुतीला होऊन सुनील टिंगरे पुन्हा विजयी होणार की शरद पवार यांनी केलेल्या आव्हानामुळे सुनील टिंगरे यांच्या मताधिक्यावर परिणाम होऊन बापूसाहेब पठारे हे विजयी होणार, हे तर आपण 23 तारखेलाच पाहू शकतो. तर यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.